सन्माननीय बिपिनदादा मामुनकर, व्यासपीठावर उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, नेते आणि या निवडणुकीच्या निमित्तानं होत असलेल्या समारोपाच्या सभेस उपस्थित महाडकर बंधू भगिनींनो आणि मातांनो, प्रचाराचा धुरळा आज त्या ठिकाणी शांत झालाय आणि महाडकर उद्या नेमकं काय करणार आहेत याकडे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. खरं म्हणजे महाड शहरामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युती झाली आणि आमच्या महायुतीमध्ये असणारा शिवसेना पक्ष या ठिकाणी आमच्या सोबत नाही. आणि मग दबक्या आवाजात काही अफवा करत होते, काही चर्चा करत होते की हे तर स्थानिक स्तरावरची युती आहे. आणि ज्या वेळेला आपण काकरतळ्याला सभा घेतली आणि त्या सभेमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दूरध्वनीवरून ज्या वेळेला सांगितलं की या महाड शहराच्या विकासाची जबाबदारी मी घेतो आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीला विजयी करा, त्याच दिवशी तटकरे साहेब महाडच्या निवडणुकीचा निकाल लागला. कारण या ठिकाणी या देवेंद्रजी फडणवीस नावाच्या नेतृत्वावर राज्यातल्या जनतेचा प्रचंड विश्वास आहे. आणि ज्या वेळेला देशाचं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करतायत आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी एखादी गोष्ट द्यायची असेल तर ती माझी गॅरंटी आहे, मोदी गॅरंटी आहे, अशा प्रकारच्या आत्मविश्वासानं या ठिकाणी मोदी साहेब सांगत असतात. स्नेहल दिदी चिंता करायचं कारण नाही, मी आहे, तटकरे साहेब आहेत, पण देवाभाऊंची गॅरंटी सुद्धा महाड शहराच्या विकासासाठी आपल्याला मिळालेली आहे. आणि त्याच्यामुळे महाडच्या निवडणुकीचा निकाल सेट झालेला आहे. एखादी निवडणूक असते त्यावेळेला दोन चार दिवसापूर्वी मतदार ठरवत असतात. आणि या ठिकाणी मी अत्यंत आत्मविश्वासानं सांगतो, महाडकरांनी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात वीसच्या वीस नगरसेवक आणि आमचा सुदेश कळमकर त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून देण्याचा निर्धार नक्की झालेला आहे.
खरं म्हणजे या निवडणुकीकडे बघत असताना मी पहिल्या सभेत सांगितलं किंवा निवडणुका येतात, निवडणुका जातात, कोण जिंकतं कोण हरतं, ती एक प्रक्रिया असते. परंतु या निवडणुकीला एक वेगळ्या पार्श्वभूमीवर महत्व आहे. ही निवडणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत होते. रयतेचा राजा, रयतेचा राज्य कसं असतं हे आदरणीय आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी तो विचार दिला, संस्कार दिला. ही भूमी त्यांची आहे ज्या चौदा तळ्याचा सत्कार घट त्या ठिकाणचा सत्याग्रह परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनाकारांना आपल्याला संविधान दिलं, तो विचार दिला. त्यामुळे विचार आणि संस्कार असणारी ही भूमी आहे. आणि म्हणून मी पहिल्या त्या ठिकाणच्या जाहीर सभेत सांगितलं, ही निवडणूक दंडेलशाही, दडपशाही विरुद्ध सुसंस्कृत राजकारण अशा प्रकारची लढाई या ठिकाणी होणार आहे. राजकारणाचा धंदा मांडायचा, धंद्यातनं त्या ठिकाणी पैसे कमवायचे, पैशाच्या माध्यमातून पुन्हा राजकारण करायचं आणि जनतेला गृहीत धरायचं की जनता आमच्याच मागे फरफटत येईल, त्याला उत्तर देणारी निवडणूक आहे. जर आम्ही अभिमानानं सांगतो की या मातीत छत्रपतींचा विचार आहे, या मातीमध्ये बाबासाहेबांचा संस्कार आणि विचार आहे, महाडकरांना दाखवून द्यायचं की या ठिकाणी विचार आणि संस्काराचा विजय होईल. दंडेलशाहीला हद्दपार केल्याशिवाय महाडकर आम्ही गप्प बसणार नाही, हे सांगणारी या ठिकाणी निवडणूक आहे. अनेक विषय या ठिकाणी आहेत. आमच्या स्नेहलच्या माध्यमातून या शहरामध्ये उत्तम काम झालं. या शहराच्या उभारणीमध्ये अनेक लोकांचे हात आहेत. नगराध्यक्ष सुधाकरांना सावंत असतील, त्यानंतर आदरणीय प्रभाकर मोरे साहेब त्या ठिकाणी असतील आणि त्यानंतर आबांनी या शहरासाठी अत्यंत निष्ठेनं आणि झोकून देऊन या ठिकाणी काम केलं आणि अत्यंत प्रामाणिकपणे स्नेहल दिदींनी या महाडवासियांसाठी त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं, हे महाडवासियांना त्या ठिकाणी माहित आहे. महाडमध्ये मगाशी सांगितलं साडेतीनशे कोटीचा निधी आला. निधी आला तर निधी दिसला पाहिजे का? कागदावर निधी आहे, तटकरे साहेब आपल्याला बघायला लागेल. अदृश्य निधी.
दिसतो ना निधी आला तर इथे बाबा एखादं समाज भवन आहे, चांगलं रस्त्याचं प्लॅनिंग आहे, एखादं चांगलं गार्डन आहे, एखादं चांगलं मैदान आहे, काहीतरी दिसतं ना. पण महाड शहरामध्ये तसं काही दिसत नाहीये. उलट खरं म्हणजे माझा इथं राजकीय संबंध नाही, काय व्हायचं नाही, पण ज्या ज्या आमच्या बिपिन मामुनकरनी पत्र आणलं त्या सगळ्या पत्रांवर त्या ठिकाणी या शहरासाठी अनेक गोष्टी दिल्या, आपल्या दोन्ही तालुक्यांसाठी अनेक गोष्टी दिल्या. मी भांडवल नाही कधी केलं. लक्षवेधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी चौदा तळ्याला आपण त्या ठिकाणी पैसे आणले. वीरेश्वर मंदिर त्याच्या सुशोभीकरणासाठी मी त्या ठिकाणी पर्यावरणच्या माध्यमातून तीन कोटी आणले आणि त्याचं श्रेय तटकरे साहेब तेच घेत आहेत. मी त्या ठिकाणी एक किस्सा सांगितला, मी हॉस्पिटल दोनशे खाटांचं केंबुर्लीला वर आणलं, त्याचं पण श्रेय तुम्ही का हसलात मला माहित आहे. पण तटकरे साहेब काल मी भाषणात सांगितलं की आमच्या शेठचा आम्हाला फोन आला, बोललो ते मंजूर झालं हॉस्पिटल, तोपर्यंत त्यांना पत्ता नव्हता कुठे हॉस्पिटल झालं इथं. म्हणजे एवढे जागरूक आमदार त्या ठिकाणी आहेत. बोलले अरे भाऊ तिथं कुठे हॉस्पिटल, तिथं पाणी भरतं. मी बोललो शेठ पाणी नाही भरतं, डोंगरावर हॉस्पिटल आपण मंजूर केलेलं आहे. बोललो तसे ते मित्र आहेत आपले. त्याचबरोबर या ठिकाणी मच्छी मार्केटचा उल्लेख केला. मी राज्याच्या मत्स्य मंत्र्यांना सांगितलं की महाडसाठी आपल्याला मच्छी मार्केट त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि खरं म्हणजे आमचा बिपिन दादा पहिल्यापासून नगरपालिकेच्या तयारीत होता वाटतं. कुठे रस्त्यात मुंबईत यायचं पकडायचं एवढी पत्र घेऊन येतो आणि माझा त्याच्यावर एवढा विश्वास की मी ब्लाइंडली सह्या करतो आणि नंतर कळतं की बिपिन दादाची पेरणी त्या ठिकाणी सुरू होती. कारण स्नेहल दिदी आपण जे चौदा तळ्याच्या प्राधिकरणाचे आपण वचननाम्यात आपल्या दिलंय ते दोन महिन्यापूर्वी बिपिन दादांनी माझ्या मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन तो प्रश्न त्या ठिकाणी पुढे गेलेला आहे. आम्ही काम करतोय. मच्छी मार्केट झाले, अनेक विषय असतील. मी जेव्हा या ठिकाणी महाड शहरामध्ये एक दोन दिवस प्रचाराच्या निमित्तानं आलो त्यावेळेला अनेक लोक मला भेटली. मी महाडच्या नागरिकांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतील की आपल्या शहराच्या विषयी ते जागरूक आहेत.
मला वाटतं मी मुंदडा की कोणाच्या व्यापाऱ्यांच्या घरी गेलो होतो दुकानामध्ये, त्यांनी सांगितलं प्रसूतीगृह त्या ठिकाणी अनेक वर्ष बंद आहे, खंडर झालंय, त्याचं काम चालत नाही. ते महापालिकेने नगरपालिकेने ताब्यात घ्यावं आणि तिथे एखादा चांगला प्रकल्प त्या ठिकाणी उभा राहावा, अशी सूचना त्यांची आली. दुसरं, मी त्या ठिकाणी फिरत असताना सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक फार मोठं उभं राहिलं, परंतु स्विमिंग पूल चालू नाही, तिथल्या व्यवस्था नाही आहेत. एक तर ते सुस्थितीत आणावं किंवा नगरपालिकेनं त्या ठिकाणी घ्यावं, अशा प्रकारच्या सूचना आल्या. परवा राजस्थानी मारवाडी लोकांची जैन समाजाची बैठक झाली, त्यांनी सांगितलं की ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्यांना वीरला रेल्वे थांबा त्या ठिकाणी झाला पाहिजे. मी या सगळ्या गोष्टींचा उल्लेख एवढ्यासाठी केला की इथला नागरिक आपल्या शहराच्या विकासाच्या बाबतीत सतर्क आहे आणि त्याच्यामुळे निवडायचा कोणाला हे त्या ठिकाणी तुमच्या राहिलेल्या एका रात्रीत होत नाही. इथला नागरिक, इथला महाडचा शहरवासीय मनाने पक्का विचार करतो आणि नंतर निवडून देतो. आणि त्यांचा विचार पक्का झालेला आहे की राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये या वेळेला सत्ता दिल्याशिवाय राहायचं नाही, अशा प्रकारचा निर्धार इथल्या लोकांनी केलेला आहे. खरं म्हणजे हा महाडकरांच्या सन्मानाची लढाई आहे. आमच्या बिपिनदादांनी परवा सांगितलं की आम्हाला म्हटले एक जागा देतो, दोन जागा देतो, आमचा काही सन्मान केला नाही. प्रश्न आमच्या सन्मानाचा नाहीये. आम्हाला दोन जागा मिळाल्या, चार जागा मिळाल्या, आम्ही कोण झालो तरी सर्वसामान्यांच्या आयुष्यात काही फरक पडत नाही. प्रश्न कोण कोण होणार आहे आणि या महाड शहराचा सन्मान कोण करणार आहे हा खरा प्रश्न आहे. महाडकरांच्या सन्मानाची लढाई आहे. खरं म्हणजे तटकरे साहेब शिंदे साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी आम्हाला खूप हलक्यात घेतलं. आता भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय पक्ष, ज्या पक्षाचे नेते दस्तूरखुद्द स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, ज्या पक्षाचे राज्याचे मुख्यमंत्री एक सुसंस्कृत अशा प्रकारचा राजकारणातला नेता या राज्याचं नेतृत्व करतोय, आणि त्या पक्षाला जर हलक्यात घेतलं तर कसं काय आपलं होणार? आणि त्याच्यामुळे प्रश्न आम्हाला किती जागा मिळतात, राष्ट्रवादी किती जागा मिळते याच्यात महत्व नाही. या मातीमध्ये विकासाचं राजकारण करणारे कोण आहेत? नाव केवळ विकास असून चालत नाही, विकासाचं राजकारण करावं लागतं आणि ते राजकारण करणारे आम्ही लोक आहोत. आणि देशातलं राजकारण बदलतंय. अजूनपर्यंत राजकारण जातीपातीवर असायचं, अजूनपर्यंत राजकारण कोणतरी दादा बाबा एक पुढारी सांगतोय, लोकांनी ऐकायचं, अशा प्रकारच्या बरबटलेल्या बुरसटलेल्या विचाराचं राजकारण या देशात आपण पाहिलेलं आहे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी राजकारणाचा बाज बदलला. या देशामध्ये जातीपातीमध्ये राजकारण व्हायचं. बिहारची निवडणूक झाली, या देशामध्ये निवडणुका बिहारच्या जातीपातीतच लढल्या जायच्या, परंतु तिथल्या युवकाने निश्चय केला, तिथल्या महिलांनी निश्चय केला, तिथल्या नागरिकांनी बिहारचा निश्चय केला, आम्हाला मोदींचं विकासाचं राजकारण पाहिजे. आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने एनडीएला प्रचंड अशा प्रकारचा विजय मिळवून दिला. ही नवी पिढी आहे, युवकांची पिढी आहे. आम्हाला विकास कोण देणार आहे, आमच्या भविष्याचा विचार कोण करणार आहे? मी तर या ठिकाणी महिला भगिनींना मनापासून धन्यवाद देईन की लाडक्या बहिणीने या राज्याचं सरकार आम्हाला दिलं. त्या ठिकाणी आपण बघाल बिहारला सुद्धा आज जे काय आमचं सरकार आलं त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी आहे. आणि मग या लाडक्या बहिणींसाठी आम्हाला काम करायचंय. केवळ दीड हजार रुपये दिलं म्हणजे लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी सोन्याचे दिवस आले असं आम्ही मानणार नाही. जी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे की माझ्या लाडक्या बहिणींना छोटे मोठे व्यवसाय त्या ठिकाणी करता आले पाहिजेत, त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांचा तो पैसा अर्थव्यवस्थेमध्ये आला पाहिजे. आणि जर देशाची इकॉनॉमी या जगामध्ये त्या ठिकाणी मोदींना तिसऱ्या क्रमांकावर आणायची आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी आमची महाराष्ट्राची इकॉनॉमी या देशामध्ये पहिल्या क्रमांकावर आणायची आहे, तर या महिलांचा आणि सर्वसामान्यांचा पैसा हा अर्थव्यवस्थेत खेळला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी आम्ही योजना करतोय आणि आम्ही बोलतोय नाही तर आम्ही करणारी लोक आहोत. मी जेव्हा तटकरे साहेब या शहरात फिरत होतो त्यावेळेला अनेक ठिकाणी मला बचत गटाच्या महिला भेटल्या आणि प्रत्येक जण सांगत होते आमच्याकडे पंचवीस महिला आहेत, आमच्याकडे चार बचत गट आहेत.
आणि मुंबईला मी ते केलं. आमच्या आदिती ताईंना तटकरे साहेब मी नेलं होतं कार्यक्रमाला. मुंबईमध्ये लाडक्या बहिणींना मुंबई जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही बिनव्याजी एक लाखापर्यंत कर्ज दिलं. मी आदित्य ताईकडून डाटा घेतला, बोललो मुंबईत कोण महिला आहेत? जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे की माझ्या महिलांना व्यवसाय करता आले पाहिजेत, तुम्ही म्हणाल शून्य टक्क्यात कसं काय द्यायचं? काही लोक बोलले काय बँक डुबवायला निघालाय का? मी शून्य टक्क्यात दिलं नाही. तुमच्याकडे नेतृत्व किंवा कार्यकर्ता कल्पक असायला लागतो. मी त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या तटकरे साहेब चार महामंडळांच्या योजना आहेत ज्या आपण बारा टक्क्यापर्यंत महिलांसाठी व्याजाचा परतावा देतो. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा तर सदैव आशीर्वाद पाठिंबा आम्हाला असतो. मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं की आपली इच्छा आहे साहेब या महिलांचे पैसे अर्थव्यवस्थेत आले पाहिजेत. मी शून्य टक्के व्याजदराने एक लाखापर्यंत कर्ज देतो. तो बोलले कसं काय देणार आहे? मी बोललो साहेब चार योजना तुमच्या आहेत शासनाच्या ज्या बारा टक्क्यांपर्यंत व्याजाचा परतावा देतात. मी त्यांना विनंती केली, बोललो साहेब एक बैठक लावा आणि निर्णय करा. राज्याच्या मुख्यमंत्री तात्काळ एमकेडीसी आणि इतर तीन महामंडळ अशा प्रकारची त्या ठिकाणी बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये मोजून दोन मिनिटात निर्णय केला. महामंडळाच्या त्या अधिकाऱ्यांना विचारलं आपल्याकडे अशी योजना आहे, आपल्याला आपल्याला करता येईल का? बोले करून टाका. आणि मग मुंबई जिल्हा बँक आणि त्या ठिकाणी राज्य सरकारची चार महामंडळ यांचा आम्ही एमओयू त्या ठिकाणी केला. आणि मग त्या ठिकाणी आम्ही एलवाय जनरेट करायला लागलो, कारण ज्या एक लाखापर्यंतच्या महिला होत्या त्यांना एलवाय जनरेट करता येत नव्हता. मग मी आदितीताईंना बोललो आम्ही स्वतंत्र महिला कक्ष करतोय, आम्ही एलवाय जनरेट करतोय. त्यांना आणून मी स्वतंत्र वीस मुलं मुली बसवून एलवाय जनरेट केला, जो शासनाला पाठवावा लागतो. मी पाचशे महिलांना एक लाखाचं पहिल्या टप्प्यात कर्ज दिलं, ज्या आता छोटा छोटा व्यवसाय घरी करणार आहे. पाचशे पाचशेच्या टप्प्यानं मुंबईतल्या कष्टकरी लाडक्या बहिणींना व्यवसायासाठी त्या ठिकाणी उद्युक्त करतोय. मी उल्लेख एवढ्यासाठी केला, माझ्या मोठेपणासाठी नाही, तुमच्या त्या ठिकाणी संवेदना पाहिजे की माझ्या महिलांसाठी काहीतरी मला केलं पाहिजे. निवडणुका आल्या की पाचशे घे आणि हजार घे, त्या काय विक्रीच्या वस्तू नाही मतदार म्हणजे.
त्यांचं भविष्य आपण घडवलं पाहिजे. मी स्नेहल दिदी आपल्याला शब्द देतो, माझ्या मुंबई जिल्हा बँकेमधून पंचवीस पन्नास कोटी रुपये आपण इथल्या बचत गटांना व्यवसायासाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. आपण नियोजन करा, चांगले व्यवसाय आपण त्या ठिकाणी ठरवू, त्याची मार्केटिंगची चैन आपण लावू. आपण महिला उद्योजकता केंद्र उभं करणार आहोत कौशल्य विकासच्या माध्यमातून, तिथे आपण ट्रेनिंगची व्यवस्था करू. हे आपण केलं पाहिजे. मुंबईमध्ये आम्ही त्या ठिकाणी शिलाई मशीन वाटल्या. मोदी साहेबांचा केंद्रीय खनिज निधी त्या ठिकाणी असतो. पंचवीस एक हजार शिलाई मशीन आम्ही वाटल्या. नंतर मी माहिती घेतली आहे, शिलाई मशीन वाटल्यात त्या काम करतायत का? तटकरे साहेब नव्वद टक्के शिलाई मशीन कोपऱ्यात पडून होते. मग मी पुन्हा विचार केला की यातल्या लाडक्या बहिणींना किती शिलाई मशीन दिल्या आहेत, तर त्याच्यामध्ये पन्नास टक्के लाडक्या बहिणी होत्या. मी बोललो यांना आपण ट्रेनिंग देऊया, कारण त्यांनी शिलाई मशीन फुकट मिळते. हल्ली फुकट मिळालं की आपण फार विचार करत नाही, मिळतंय घ्या, ठेवून द्या. मी आमच्या श्वेता परुळेकर त्यांना सांगितलं, हा डाटा काढा, आपण मशीन कोणाकोणाला वाटल्यात. त्यांनी डाटा काढला, बोला आपण पाचशे पाचशेचा स्लॅब करूया. आता त्या पाचशे महिलांना आम्ही त्या ठिकाणी पंचवीस पंचवीस हजार रुपये देतोय. त्यांना ट्रेनिंग नाही. मी पाच ठिकाणं बघितलेत जिथं शंभर शंभर महिलांना आम्ही ट्रेनिंग देतोय आमच्या खर्चाने, कारण त्यांना शिलाई मशीन दिले पण त्यांना काम नाहीये. शिलाई मशीन घरी पडून आहे, उपयोग काय त्याचा? सरकारचे पैसे फुकट, तिलाही काही त्याचा उपयोग नाही. आमचं ट्रेनिंग झाल्यावर त्यांना सुई दोरा कापड यासाठी पैसे देतोय. पहिल्या टप्प्यात पाचशे महिलांना उभं करतोय. याला महिलांचं सबलीकरण बोलतात. नाही तर हळदी कुंकाला महिलांना बोलवा, मोर्चाला महिलांना बोलवा आणि जा घरात. त्यामुळे अशा पद्धतीनं आपण येणाऱ्या काळामध्ये महाड शहर असेल, महाड पोलादपूर या ठिकाणी भविष्यामध्ये आपण काम करणार आहोत. आज या ठिकाणी अनेक मागण्या पुढे आल्या. आमच्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी एमपीएससी युपीएससी सेंटर त्या ठिकाणी करणार म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. खरं आमच्यासारख्यालाही खंत वाटते. जेव्हा आम्ही महाराष्ट्रात फिरतो किंवा मंत्रालयात असतो, त्या I A S I P S अधिकारी कोण आमच्या गावाकडचं दिसत नाही, आमच्या जिल्ह्यातलं दिसत नाही, आमच्या तालुक्यातलं दिसत नाही. मग बुद्धिमत्ता नाही का आमच्याकडे? कोकणच्या त्या ठिकाणी बुद्धिवंतांची खाण आहे, पण त्यांना व्यासपीठ दिलं पाहिजे, त्यांना प्लॅटफॉर्म दिला पाहिजे. या ठिकाणी महाड शहरात सुद्धा युपीएससी एमपीएससीचं ट्रेनिंग सेंटर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हाही शब्द जाहीरपणे या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आपण केलं पाहिजे. क्रीडा भवनची मागणी आली का आमच्या इकडची मुलं चांगली खेळू शकत नाही?
आज आमच्या आदिवासींची मुलं त्या ठिकाणी भालाफेक असेल, रनिंग असेल, त्यांना जर नीट दिशा दिली तर त्या शहरातल्या मुलांनाही मागे टाकतील. त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, त्यांना व्यासपीठ हवं आहे. आज त्या ठिकाणी गावाकडे आमची पोरं छोटीशी एवढीशी झाली की नदीत जातात, डोहायला पाहायला टाकलं की ते पोहायला आपोआप शिकतात ना, कुठलं ट्रेनिंग नाही काय. मग यांना जर उद्या चांगल्या प्रकारचं स्विमिंग पूल असेल, त्यांना ट्रेनिंग दिलं, तेही आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊ शकतील. पण याचा विचार करणारं नेतृत्व लागतं. याच्यासाठी नेतृत्व, प्रतिनिधी व्हिजनरी असावे लागतात. आमचे गडकरी साहेब नेहमी सांगतात की तुम्हाला I donate करता येतील, दृष्टीदान करता येईल, तुम्हाला व्हिजन त्या ठिकाणी डोनेट करता येत नाही. ती दृष्टी नेत्याला असावी लागते. दुर्दैव या ठिकाणी राजकारणाचा धंदा त्या ठिकाणी झालेला आहे. त्यांचा विश्वास झालाय की यावर, दंडेलशाहीवर, त्या ठिकाणी आर्थिक त्या ठिकाणी गोष्टींवर आम्ही निवडणुका त्या ठिकाणी जिंकू शकतो, हा विश्वास त्यांच्या मनामध्ये. आणि म्हणून मी आज आपल्याला विनंती करायला आलोय की आपण या वेळेला विचारपूर्वक मतदान करायचं आहे. आणि मी तुम्हाला परवाही सांगितलं की विकास आम्ही करू शकतो की नाही, तर ही एकाच चार लढाई आहे. म्हणजे मी इथे आहे, आमची स्नेहल दिदी आहे, तटकरे साहेब आहेत आणि वरती मुख्यमंत्री आपले मुखिया राज्याचे आहेत. बरं, ते एकटेच आहेत ना, म्हणजे माझा आमदार निधी आहे, तटकरे साहेबांचा खासदार निधी आहे, आमची आदिती ताई आहे. त्याच्यामुळे विकासाची आपण अजिबात चिंता करू शक करू नका. माझी फक्त आपल्याला हात जोडून विनंती आहे की हे शहर स्वच्छ सुंदर झालं पाहिजे. जे आमच्या दिदीने त्या ठिकाणी सांगितलं, काय लागतात लोकांच्या अपेक्षा आहेत. लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा नाही, लोकांना करोडोचे प्रकल्प नको आहेत. त्या ठिकाणी संध्याकाळी एखादं माझ्या महिला भगिनींना वाटलं आपल्या चिल्या पिलांना घेऊन गार्डनमध्ये संध्याकाळी जावं, तर शहरामध्ये एक छोटं चांगलं गार्डन असावं. माझ्या ज्येष्ठ नागरिकांना वाटलं की सध्या विरंगुळा म्हणून संध्याकाळी कुठेतरी फेरफटका मारायला जावा, कुठेतरी आपल्या ज्येष्ठांबरोबर गप्पा गोष्टी कराव्या, चांगलं त्या ठिकाणी नाना नानी पार्क असेल तर ते त्यांना उतार वयात त्या ठिकाणी आनंद देऊ शकतात. त्याच्यामुळे छोट्या छोट्या कोणी ढालकाठीवर असून त्या ठिकाणी तळ्याला पुसले नाही, मग आता जवळ असून उपयोग काय? जवळ लांब यापेक्षा तुमच्यामध्ये संवेदना पाहिजे, तुमच्या मनापासून इच्छा पाहिजे. ती इच्छा असणारे आमचे कळमकर आणि त्यांचे वीस सहकारी आहेत. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की वीसच्या वीस जण जे पाच जण त्या ठिकाणी कमळ चिन्हावर त्या ठिकाणी उभे आहेत आणि आमचे पंधरा जण राष्ट्रवादीचे आमचे सहकारी त्या ठिकाणी घड्याळावर उभे आहेत, त्या वीसही जणांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि सुदेश कळमकरांना सुद्धा समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे. ते आपण त्या ठिकाणी काम करा. मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं या ठिकाणी महाडकरांना गॅरंटी देतो की या महाडसाठी विशेष पॅकेज आणून महाडचा चेहरा मोहरा आपण बदलू. आपण त्या ठिकाणी महाडची सत्ता आमच्या राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीच्या हातात द्या, महाडचं चित्र बदलू हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो आणि आपण ते बदलाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.